नाही आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आपण स्टेट माझ्याचा संचालक होते ते पण सांगायचे बँक काही अडचणी निर्माण आहे आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं म्हणून बाबा हे थोडं लीक होऊन लागते घरी जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर करा मी स्तरावर सगळं शोधून काढतो तर कुठं अडचण निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता येईल हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते राजकीय दृष्ट्या हे करतातच जनपे ते काही नव्हत नाही पर आम्हाला ते अपेक्षितही आहे म्हणजे आमच्या मायनं पाहिजे सांगितलं आता सार